तर आज आपण बनवणार आहोत आईची स्पेशल रेसिपी. चला तर बघूया. सगळ्यात पहिले इथे बेसन पीठ आहे जे गाळून घ्यायचं. त्यात दोन चमचे साखर, एक चमचा लिंबू सत्व, अर्धा चमचा मीठ आणि थोडीशी हळद आवडीनुसार टाकायची. सगळे जिन्नस छान मिक्स करायचे आणि त्यानंतर त्यात थोडं थोडं पाणी घालून त्याची छान कन्सिस्टन्सी तयार करून घ्यायची. त्याला छान असं त्याच्या गुठळ्या नाही राहिला पाहिजे. बघा आता मी इथे अजून थोडंसं पाणी ॲड केलं आहे आणि त्याची छान अशी फाईन पेस्ट करून घेतली आहे. त्यात दोन चमचे तेल टाकून पुन्हा त्याला पंधरा वीस मिनटं फेटून त्याची छान अशी कन्सिस्टन्सी तयार केली आहे. तुम्ही बघू शकता. आणि नंतर काय करायचं, त्याला पाच मिनटं झाकून ठेवायचं, पाणी गरम करायला ठेवून द्यायचं. नंतर वाफवायच्या आधी त्यात एक पुडी इनोची घालून त्याला छान फेटून घ्यायचं परत दहा मिनटं आणि त्याला परत सेट करायचं आणि मग वाफवायला ठेवून द्यायचं पंधरा वीस मिनटं. आता आपण काय करूयात, फोडणी करून घेऊयात ढोकळ्याची. त्यात जिरं, मोहरी आणि पाच सहा हिरव्या मिरच्या तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता आणि त्यात एक ग्लास पाणी टाकून त्यात साखर आणि मीठ टाकून पाच मिनटं उकळी काढून घेऊया. बघा आपला ढोकळा वाफवला आहे. आता त्याला छान पीसेसमध्ये कट करून घेऊयात आणि त्यावर केलेली फोडणी टाकून घेऊ आणि छान कोथिंबीर टाकून सर्व करूयात. बघा माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा कशी झाली.